असे वाद महाराष्ट्राची वैभवशाली परंपरा आहे. राणे बंधूंच्या वादावर राऊतांची प्रतिक्रिया. भावाभावात वाद होऊ नये, घर कोणाचंही असू द्या, राजकारणामुळे घरात वाद निर्माण होऊ नये, अशी प्रतिक्रिया खासदार SANJAY RAUT यांनी दिली. मंत्री नितेश राणे यांच्या विधानानंतर राणे बंधूंमध्ये वादाची ठिणगी पडल्याचं पाहायला मिळतंय. त्यावर आज राऊतांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मी राणे बंधूंसारखं तोल सोडून बोलणारा माणूस नाही, अशी टीका देखील यावेळी राऊतांनी केली आहे. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले, राजकारणामुळे घरात वाद होऊ नये, हा वैचारिक वाद असू शकेल. एक भाऊ एका पक्षाचा आमदार आहे, दुसरा भाऊ दुसऱ्या पक्षाचा आमदार आहे. कदाचित हा वैचारिक वाद असेल. त्यांचे आई वडील दोघेही वाद सोडवायला सक्षम आहेत. ते एकाच घरात राहतात. वैचारिक वाद सहज सुटू शकतात. असे वाद महाराष्ट्राची गौरवशाली वैभवशाली परंपरा आहे.
त्यावर ट्विटरवर निलेश राणे त्यावर प्रतिक्रिया देतात.
मला असं वाटतं बघा, मी काय ते निलेश राणे किंवा नितेश राणे यांच्याप्रमाणे तोल सोडून बोलणारा माणूस नाही. मुळात भावाभावात वाद होऊ नयेत, घर कोणाचे असो, राजकारणामुळे घरामध्ये वाद निर्माण होऊ नये. हा वैचारिक वाद असू शकेल. एक भाऊ एका पक्षाचे आमदार आहे, दुसरे भाऊ दुसऱ्या पक्षाचे आमदार आहे. कदाचित हा वैचारिक वाद असेल आणि त्यांचे वडील आणि त्यांची आई सक्षम आहे वाद सोडवायला. एकाच घरात राहतात, वेगळे राहत नाहीत ना. हा राजकीय वाद असेल, वैचारिक वाद असेल तर तो सहज सुटू शकतो. आणि असे वाद ही महाराष्ट्राची एक वैभवशाली परंपरा आहे. अशा प्रकारच्या वादातून महाराष्ट्र पुढे गेलेला आहे.
राऊतसाहेब.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.